नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो मनातलं पानावर ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणखी एक वर्ष संपून जात आहे, गाठीशी अनुभव देऊन जात आहे आणि त्याच विषयी दोन वर्षापूर्वी लिहिलेली एक कविता मी तुमच्यासोबत सादर करणार आहे. काही ओळी माझ्यासोबत या कार्यक्रमाचा दोन हजार चोवीस मधील हा शेवटचा भाग. तर मग चला सुरू करूया काही ओळी माझ्यासोबत. कविता डायरी. दिवस सरतो, महिने बदलतात. दिवस सरतो, महिने बदलतात आणि मग हळूच एक वर्ष निघून जाते. देऊन जाते आयुष्याच्या डायरीत अनुभवाची काही पानं. पानं जी मनाला मोरपिशी स्पर्श देणारी, जणू हिवाळ्यातल्या गुलाबी थंडीसारखी. पानं जी अंगाला चटके देऊन होरपळणारी, जणू उन्हाळ्यातल्या रणरणत्या उन्हासारखी. पानं जी डोळ्यातल्या आसवांना सहज वाट देणारी, जणू पावसाळ्यातल्या तुडुंब भरलेल्या नदीसारखी. पानं काही सुखाची, पानं काही दुःखाची, काही जुन्या नात्याच्या गुंत्याची, काही नवीन नात्याच्या ओढीची, पानं सुख दुःखाची. चला लिहूया पुन्हा डायरी नवीन वर्षाची. कविता आवडली, व्हिडिओ आवडला तर नक्की कवितेला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. येणारं नवीन वर्ष तुम्हाला सुख, समृद्धी आणि समाधानाचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपण पुन्हा भेटूया दोन हजार पंचवीस साली नवीन कवितेसोबत. धन्यवाद.